स्वातंत्र्य दिनानिमित्त तृतीयपंथीय समाजातर्फे गरीब मुलांना जिलेबी वाटप, समाजसेवेचा अनोखा उपक्रम. स्वातंत्र्य दिनानिमित्त समाजात विविध उपक्रमांचं आयोजन होत असतं. यंदा 15 ऑगस्ट 2025 रोजी मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट मिरज शाखा तसेच सह्याद्री चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने एक हृदयस्पर्शी आणि समाजमन जिंकणारा उपक्रम राबवण्यात आला. डॉक्टर मनीषा पुणेकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम साकारण्यात आला. समाजातील अत्यंत गरीब, गरजू आणि रस्त्यावर राहणाऱ्या अशा लहान मुलांना, जे साधी जिलेबी विकत घेऊ शकत नाहीत, अशा मुलांना प्रेमाने आणि आपुलकीने जिलेबी वाटप करण्यात आली. या उपक्रमात तृतीयपंथीय समाजाच्या सदस्यांनी स्वतः पुढाकार घेऊन समाजासाठी सेवा देण्याची भावना अधोरेखित केली. सामाजिक न्याय आणि समावेशितेचे प्रतीक ठरलेला हा उपक्रम आजच्या दिवशी एक प्रेरणादायी उदाहरण ठरला. ज्या समाजाकडे आजही अनेक ठिकाणी दुर्लक्ष केले जाते, त्या तृतीयपंथी बांधवांनी समाजहितासाठी उचललेले हे पाऊल कौतुकास्पद असून हे कार्य समाजातील इतर घटकांनाही आदर्श ठरेल असा विश्वास अनेकांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे आयोजन साधेपणाने झाले असले तरी त्यामागील उद्देश फार मोठा होता. एक गोड क्षण, एका निरागस चेहऱ्यावर हसू फुलवणारा. Hirkani News करिता मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.